चौदा ऑगस्ट रोजी लाडकी बहीण योजनेचे तीन हजार रुपये खात्यात पडल्याने बेडकी विसरवाडे गावातील महिलांनी मुख्यमंत्री आणि माजी आमदार शरद गावीर यांचे आभार मानले स्वातंत्र्यदिने आज ज्या महिलांच्या खात्यात पंधराशे रुपये महिनाप्रमाणे दोन महिन्याचे तीन हजार रुपये मिळाल्याने आनंदित झाले होते महिलांनी खास करून नवापूर तालुक्याचे माजी आमदार शरद गावेद यांचे आभार मानले असून या कामी शरद गावित आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी घरोघरी जाऊन तसेच त्यांच्या कार्यालयात जाऊन महिलांचे फॉर्म भरून घेण्याचे काम केले होते सदर कामासाठी शरद गावीर यांनी आपली कार्यकर्त्यांच्या टीमसह यंत्रणा कामाला लावल्याने ही लाभ महिलांना लवकर मिळू शकला अशा भावना महिलांनी व्यक्त केल्या होत्या सातपुडा एक्सप्रेस न्यूज नवापूर मुख्य संचालक सुनील गावित नमस्कार मी नूतन दिलीप गावित राहणार बेडकी आम्ही मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना बाबत श्री शरददादा गावित साहेब या माजी आमदार नागपूर यांच्या मार्गदर्शनाने सर्व गरगरीब महिलांना विशेष मार्गदर्शन व स्व स्वतः कार्यकर्त्यांमार्फत फार्म भरून घेतले आम्हा दिनांक चौदा आठ दोन हजार चोवीस रोजी मुख्यमंत्री लाडकी बहिणी योजनेचे दोन महिन्यांचे पंधराशे प्रमाणे तीन हजार रुपये आमच्या खात्यात जमा झाले म्हणून आम्ही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब राज्य सरकारचे आभार मानतो तसेच श्री शरददादा गावित माजी आमदार गावित यांचेसुद्धा खूप खूप आभार मानतो धन्यवाद आज आमच्या <laughs> बेडके गावात माजी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत जेव्हा ही योजना निघाली तेव्हा आजरणी शरददा गावित यांनी आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना बोलवून हे असं फामे दिले आणि गावातल्या जे खतकरू गरीब महिला आहे सगळ्या महिलांचे फामे भरून घ्या पंधराशे रुपये महिन्याला देणार आहेत लोकांना विश्वास बसला नाही काही लोकं हसत होतं पण आम्ही दादांचं ऐकून आमच्या गावातील जवळजवळ अडीचशे महिलांचे खांबे भरले आम्ही आणि आज आनंद वाटतो की यांच्या खात्यात तीन तीन हजार रुपये पडले आहे आणि बाई एवढ्या खुश आहे त्यामुळे मुख्यमंत्री साहेबांचा आभार मानतो आणि शरदादांचेही आभार मानतो कारण की त्यांनी आम्हाला सांगून हे खूप चांगली योजना आहे आणि याचा पाठपुरावा करून तुम्ही गोरगरीब महिलांना हे पैसे मिळवून द्या असं सांगून आम्हाला वारंवार त्यांनी आदेश केले त्यामुळे आम्ही गावात काम केलं आणि त्यांच्या ऑफिसवरती जाऊन हे सगळे ऑनलाईन फॉर्म जमा केले त्यामुळे आज तीन हजार रुपये पडले त्यामुळे महिला खूप खुश आहेत त्यामुळे दादांचं आणि मुख्यमंत्री साहेबांचा खूप खूप आभार मानतो